Murtijapur तालुक्यातील ग्राम मधापुरी जेठापूर शेत शिवारातील 2 किलोमीटर अंतरावर हिवरा रस्त्यावरील विहिरीत अज्ञात 35 वर्षीय इसमाचा कुजलेल्या अवस्थेत असलेला मृतदेह तरंगताना आढळून आल्याची घटना 13 जून रोजी उघडकीस आल्याने नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. ग्राम मधापुरी येथील शेतकरी प्रशांत लांडे हे त्यांच्या हिवरा रस्त्यावरील शेतात पेरणीपूर्वी मशागतीचे कामे करण्यासाठी गेले होते. त्यांनी विहिरीत डोकावून पाहिले असता त्यांना विहिरीत अज्ञात इसमाचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. याबाबत त्यांनी गावातील पोलीस पाटील यांना माहिती दिली. पोलीस पाटील यांनी सदरची माहिती माना पोलीस स्टेशनला दिल्यावरून माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार संजय खंडारे, पोलीस उपनिरीक्षक घनश्याम पाटील, बीट जमादार दिलीप नागोलकर, नंदकिशोर टिकार, सचिन दुबे, विठ्ठल राठोड, चंद्रकांत नागपुरे यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेऊन प्रेताचा पंचनामा करून मृतदेह खाटेवर दोराच्या सहाय्याने विहिरीच्या बाहेर काढला. कुजलेल्या अवस्थेत असलेल्या मृतकाच्या अंगावर काळ्या रंगाचे शर्ट, त्यावर पांढरे ठिपके, निळ्या रंगाचा बरमुडा, अर्धवट दाढी, उंची 5 फूट 5 इंच अशा वर्णनाचा होता. माना पोलिसांनी ही माहिती वरिष्ठ अधिकारी यांना कळविताच मूर्तिजापूरचे पोलीस उपविभागीय अधिकारी संतोष राऊत तसेच अकोला स्थानिक गुन्हे शाखेचे तपासणी पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पाहणी करून तपास कामी दिशानिर्देश दिले. यावेळी सरपंच प्रदीप ठाकरे, पोलीस पाटील रमेश सोळंके, कोकिळा वाढे यांनी सहकार्य केले. या प्रकरणी माना पोलीस स्टेशनला मर्ग दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक घनश्याम पाटील हे करीत आहे. अज्ञात इसमाचा मृत्यू हा 4-5 दिवसा अगोदर पूर्वी झाला असल्याने प्रेत अत्यंत कुजलेल्या अवस्थेत विहिरीतून खाटेवर बाहेर काढण्यात आले. जेसीबी मशीनच्या सहाय्याने स्मशानभूमीत आणून मृतदेहाचे शवविच्छेदन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मनवर यांनी घटनास्थळी केले. तसेच प्रेताचा अंत्यविधी मधापुरीच्या स्मशानभूमीत करण्यात आला. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.